आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. प्राथमिक आणि माध्यमिक अशा दोन्ही विभागासाठी अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे 17 मे 2024चं पत्र शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र सर्व विभागीय माननीय शिक्षण उपसंचालक आणि सर्व माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद यांना पाठवलेलं आहे. या पत्राचा विषय आहे सन 2023-2024 संच मान्यता व शाळा प्रणालीमध्ये कार्यवाही करण्याबाबत. उपरोक्त विषयी सन 2023-2024 ड्राफ्ट स्वरूपात संच मान्यता आपल्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. सदर उपलब्ध करून दिलेल्या संच मान्यतेची तपासणी करून ज्या संच मान्यता दुरुस्ती करावयाच्या आहेत त्यांच्या नोंदी करून ठेवण्याबाबत आपणास सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार आपल्या स्तरावर सदरची कार्यवाही पूर्ण झालेली असेल. सन 2023-2024च्या ड्राफ्ट संच मान्यता सरळ प्रणालीतून सद्यस्थितीत रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे change management, shifting of post, medium change, shifting of student, working post, change category, add post यांच्या व इतर दुरुस्ती करण्याची सुविधा आपल्या लॉग इनवर उपलब्ध झालेली आहे. तरी ज्या शाळेचे विना अनुदानित, अंशतः अनुदानित, अनुदानित मॅनेजमेंटमध्ये बदल करावयाचे आहे, मीडियम बदल करावयाचे आहेत, क्लास कॅटेगरी बदल करणे, शिक्षकांची मान्यपदे वेगवेगळ्या टप्पा अनुदान स्तरामध्ये शिफ्टिंग करावयाची आहेत, तसेच चुकीच्या माध्यमामध्ये विद्यार्थी भरले असल्यास सदर विद्यार्थ्यांना योग्य माध्यमामध्ये शिफ्ट करणे, कनिष्ठ महाविद्यालय ॲड पोस्ट करणे या व इतर सुधारणा आपल्या स्तरावर दिनांक 18/5/2024 ते 28/5/2024 या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्याव्यात, म्हणजे योग्य व अंतिम संच मान्यता देणे सोयीचे होईल. माननीय शिक्षण अधिकारी यांच्या स्कूल अथवा शाळा प्रणालीत सुपर लॉग इनमध्ये सरळ स्कूल डाटा व्हेरिफिकेशन हा टॅब उपलब्ध करून दिलेला आहे. सदर टॅबमध्ये आपल्या अंतर्गत सर्व शाळांची दिलेल्या मुद्द्यांची तपासणी करून योग्य माहिती असलेल्या शाळांना अंतिम मान्यता द्यायची आहे व ज्या शाळांची माहिती चुकीची अथवा अयोग्य आहे त्या शाळांबाबत जी माहिती सुधारणा करावयाची आहे ती आपल्या लॉग इनमध्ये उपलब्ध असलेल्या सुविधेचा उपयोग करून माहिती सुधारित करून घेण्यात यावी व त्यानंतर अशा शाळांना अंतिम मान्यता द्यावी.
सरल प्रणालीमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांच्या लॉग इनवर त्यांच्या अंतर्गत येत असलेल्या शाळांची यादी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचे अवलोकन केले असता इतर विभागाच्या उदाहरणार्थ समाज कल्याण, अपंग कल्याण आश्रमशाळा व इतर शाळा दिसून येत आहेत. तसेच आपल्या विभागाच्या मान्यताप्राप्त शाळा व इतर विभागाकडे असल्याबाबत वेगवेगळ्या जिल्ह्यातून पत्र प्राप्त झाले आहेत. त्यामुळे शाळेच्या सुपर लॉग इनमध्ये transfer of school from or to another department हा टॅब उपलब्ध करून दिला असून त्यामध्ये आपल्या अंतर्गत इतर विभागाच्या शाळा असतील अथवा आपल्या विभागाच्या शाळा इतर विभागाकडे असतील तर त्या शाळांची माहितीमध्ये दुरुस्ती करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या सुविधेचा उपयोग करून आवश्यक ती कार्यवाही उक्त कालावधीमध्ये पूर्ण करून घेण्यात यावी. उपरोक्त कार्यवाही दिलेल्या कालावधीमध्ये तातडीने पूर्ण करून घेण्यात यावी, अन्यथा आपणावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. असं हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. शाळांच्या संच मान्यतेच्या अनुषंगाने माननीय शिक्षण संचालक साहेबांचं हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.